नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
वंचित बहुजन आघाडीकडून मातंग समाजाला राजकीय न्यायाची अपेक्षा. लाखपुरी सर्कलसाठी गजानन तायडे यांच्या उमेदवारीची मागणी. मूर्तिजापूर अकोला जिल्हा प्रतिनिधी विलास साबळे, दिनांक 1 नोव्हेंबर 2025. मूर्तिजापूर तालुक्यातील मातंग समाजाने आपल्या राजकीय न्यायाच्या भूमिकेतून वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर यांच्याकडे मोठी मागणी केली आहे. लाखपुरी जिल्हा परिषद सर्कलमधून गजानन तायडे यांना उमेदवारी देण्यात यावी, अशी विनंती मातंग समाजाने केली आहे. आजपर्यंत मातंग समाजाला खऱ्या अर्थाने शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ अशा विचारांच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळालेला नाही. मात्र तो न्याय सुजात आंबेडकर यांच्याकडून निश्चित मिळेल, अशी प्रबळ इच्छा मातंग समाज व्यक्त करत आहे.
नमस्कार ताई, आपण जे आज कार्यक्रम मूर्तिजापूरमध्ये झाला आणि त्यामध्ये आपण जे निवेदन आणि सत्कार केला, त्या मागचं तुमचे त्या निवेदनमध्ये काय मागणी होती?
आमची मागणी एवढी होती की बा आमचे जे गजानन तायडे आहेत त्यांना लाखपुरी सरकारमधून उमेदवारी देण्यात यावी आणि आम्हाला हा विश्वास आहे की बाळासाहेब आम्हाला उमेदवारी देणार आहे.
तुम्हाला काय वाटते की मातंग समाजाला उमेदवारी द्यावी आणि या मागचं जे भविष्य, युवाचं भविष्य घडेल असे काही जागा तरी मातंग समाजाला द्यावं, या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं एकच आहे की बाळासाहेबांवर आमच्यावर लक्ष देऊन त्यांनी आमचा विचार करायला पाहिजे. कोणी विचार करू नाही राहिलं का, म्हणून आम्ही बाळासाहेबांच्या पाठीमागं आहोत.
गजानन तायडे हे अण्णाभाऊ साठे क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तसेच ते वंचित बहुजन आघाडीचे पूर्णकालीन प्रचारक म्हणूनही काम पाहतात. त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते सातत्याने सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पक्षाचे कार्य बळकट करत आहेत. संपूर्ण मूर्तिजापूर मातंग समाजाची एकमुखी मागणी आहे की गजानन तायडे यांनाच लाखपुरी सर्कलसाठी उमेदवारी मिळावी. तायडे हे लाखपुरी सर्कलमधून वंचित बहुजन आघाडीसाठी समाजाचे इच्छुक उमेदवार असून पक्षप्रमुखाने या मागणीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी प्रार्थना समाजाकडून करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडी हा वंचितांचा पक्ष आहे आणि खऱ्या अर्थाने मातंग समाज वंचित आहे, अशी भावना समाजात आहे. RSS व भाजपने मातंग समाजाला आजपर्यंत वंचित बहुजन आघाडीविषयी मोठे गैरसमज निर्माण केले आहेत. हे गैरसमज पुसून काढण्याच्या उद्देशाने मध्यंतरी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसांच्या सप्ताहात गजानन तायडे यांच्या नेतृत्वाखाली 13 दिवसांची मातंग समाज संघर्ष यात्रा जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आली होती, ज्यामुळे समाजात पक्षाबद्दल विश्वास निर्माण करण्यात आला. आता या महत्त्वपूर्ण विषयाकडे वंचित बहुजन आघाडी लक्ष देऊन मातंग समाजाला गजानन तायडे यांच्या रूपाने न्याय देणार का, याकडे संपूर्ण समाजाचे आशापूर्ण लक्ष लागलेले आहे.
असे समाजातून दिसून येते. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.